आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
लखमापुरा येथील Ahireshwar Medical Educational Research and Development Foundation संचलित साई International School and Junior College, Lakhmapur येथे जागतिक फार्मसिस्ट दिनाच्या निमित्ताने स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ फार्मसी येथील औषध निर्माण शाखा यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तगट तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या रक्ताचे नमुने तपासण्यात आले. सदर शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य मनोहर निकम यांच्या समवेत तोफेलदाना देशमुख मॅडम, वाघ सर, देसले मॅडम व अंतिम वर्ष फार्मसीचे विद्यार्थी यांची उपस्थिती होती. साई इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक चेअरमन अँड शशिकांत रमेश आहिरे यांनी आपल्या प्रास्ताविकेतून स्वागत केले. संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर गणेश आहिरे यांनी सदर उपक्रमाचे कौतुक केले. या प्रसंगी शालेय प्रशासनाने मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत हिरहिरीने सहभाग नोंदवला. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे मार्गदर्शक रमेश आहिरे, प्राचार्य प्राध्यापक रोशनी शशिकांत आहिरे, उपप्राचार्य सोनल हरपळे यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. बागलाण वृत्तांतसाठी आकाश साळुंके.